भाजप मंडल अध्यक्ष शिवाजीराव शिंदे आणि अनिल देसाई गटाचे युवा नेते महेंद्र देसाई यांच्यातील शीतयुद्ध अद्याप सुरूच आहे. महेंद्र देसाई यांनी दहिवडी येथील संपर्क कार्यालयात पत्रकार परिषद घेत शिवाजीराव शिंदे यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
दहिवडी सर्किट हाऊस येथे एक भाजपच्या अर्ध्या तालुक्याच्या अर्धवट अध्यक्षाची अर्ध्या माहितीच्या आधारे एक पत्रकार परिषद झाली. ती पत्रकार परिषद मी बघितली. ती पत्रकार परिषद होती का बोरीचा बार भरवल्याला आणि नंतर न कॉमेडी शो ठेवलेला, हे पहिल्यांदा मला प्रश्न पडतो. आता मला एक सांगायचं आपल्याला या माध्यमातून की पहिल्यांदा तो माणूस बोलला, काय काय नाव त्याचं मला लक्षात नाही, शेनवडीचा, की हा ताडी पिऊन आलाय, नशापान करून आलाय. तर त्याच्या माहितीसाठी एक सांगतो, खूप इतिहासाचा त्याला अभ्यास आहे, त्यासाठी एक त्यांना एक मी थोडीशी झलक देतो की माझं बाटलीवर रक्त तू घेऊन जा तुझ्या लॅबला, कुठं लॅब ओळखीची असेल डॉक्टरांकडे. नशापान आणि ताडी पिणारे आम्ही नाही, हे अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे. त्यामुळं काहीतरी बरळायचं म्हणून उगाच कुणाला तर खुश करायला तू बरळू नकोस. दुसरी गोष्ट, त्यानं एका मुद्दा मांडला, अर्ध्या तालुक्याचा अर्धवट माणसाने एक मुद्दा मांडला की काहीतरी म्हणजे एक विषय त्यानं छेडला की आमच्या घरातल्या महिलांबद्दल तो बोलला की बिदालमध्ये तुमच्या त्यांना दिलं होतं, त्यानंतर काय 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 ते बोलले. बाकी सगळं जाऊ दे, त्याचं उत्तर तुला मी कृतीतून देतो. तर ह्या माध्यमातून मी तुला आता जाहीर आव्हान देतो, तुला उद्या साताऱ्याला यायचं मी निमंत्रण देतो. चहापानाची जबाबदारी माझी. माझी आत्या कुठल्या ऐश्वर्यात राहती, माझ्या आत्याचा मुलगा काय करतो, माझ्या आत्याची बिदालमध्ये किती जमीन आहे, ती कुणाच्या नावावर आहे, कुणाच्या नावावर घर आहे, हे सगळं तुला मी कृतीतून उद्या ह्या अंडेवाल्याला मी सांगतो. त्यामुळे उगाच बाष्कळ कोणाला तर खुश करायसाठी आणि जनतेमध्ये काहीतरी विषय डायव्हर्ट करायसाठी काहीतरी वैयक्तिक घाणेरडी टीका करायची, सुरुवात शिवाजी शिंदेंनी केली. तीन तारखेला त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स दिली. त्याच्या आधी आमच्याकडून कुणीही त्यांच्याबद्दल बोललेलं नव्हतं. त्या प्रेसमध्ये त्यांनी आमचे नेते अनिल भाऊ देसाई यांना टार्गेट केलं. आता का टार्गेट केलं हे आपल्याला माहिती आहे, कारण या अंडीवाल्याची आणि अंडीवाल्याच्या नेत्याच्या पायाखालची वाळू सरकली. अनिल देसाईंचा वाढता जनसंपर्क, अनिल देसाईंच्या मागे जमा होणारी गर्दी, अनिल देसाईंच्या मार्फत ह्या माण तालुक्यात आता एक बदलाचं वारं, परिवर्तनाचं वारं वाहू लागले. त्यामुळे ह्यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यामुळे एक विषयाला डायव्हर्ट करायचं, काहीतरी विषय वेगळा काढायचा. मायणी मेडिकल कॉलेजचा जो मुद्दा गाजतोय पुराव्यानिशी, त्याला एक बगल देण्यासाठी अनिल देसाईंना कुटुंबाला टार्गेट करून ही पिलावळ आमच्यावर बोलतीये. तर त्याला मला एक सांगायचंय, अरे बाबा तुला जे पुरावे पाहिजेत, जे काय पाहिजे ते सगळं द्यायला मी तयार आहे. तू म्हणलास ना तुला मी उद्या भेटीचं निमंत्रण देतो. माझ्या आत्या कशात राहतीये, कुठल्या सुखात राहतीये, काय कशात राहते, तिचा मुलगा कुठे आहे, तू बोललास ना हे सगळं, ह्याला सगळं उद्या उत्तर देतो मी. तू ये सगळे पत्रकार घेऊन. आता त्याच्यानंतर अजून एक गोष्ट बोलायची की तू कुटुंबा महिलांवरती गेलायस म्हणून बोलतो. तुझ्यावरती जे आम्ही चार तारखेला उत्तर दिलं हे तुझ्यावरती आणि तुझ्या भावावरती दिलं, कारण तुम्ही दोघं राजकारणात आहे. माझ्या कुटुंबातून मी आणि अनिल भाऊ देसाई हे राजकारण समाजकारण करतो. तर मला तुला एक सांगायचंय की बाबा तू आता महिलांमध्ये गेलायसच, तर शिवाजीराव एक काल तुम्ही डायलॉग मारला की जिनके घर शीशे के होते वो दूसरों के घरों पे कुछ तो पत्थर वित्तर काय तर म्हणलं तुम्ही, फेका नाही करते. आपल्याबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल, आपल्या घरातल्याबद्दल मलाही काही गोष्टी माहिती आहेत, मलाही काही इनपुट्स मिळतात, माझीही काही लोक आहेत. आपण तालुक्याचं राजकारण खूप वर्ष करताय, जिल्ह्यात भल्या भल्यांना अंगावर घेतलंय असं आपण काहीतरी बोलला काल. आता कोणाला अंगावर घेतलंय काय ते मी बघायला नव्हतो किंवा मी ते बघितलं नाही. आता महेंद्र देसाईला तुम्ही अंगावर घेतले तर आता एकदा महेंद्र देसाईला पण तुम्ही आजमावून बघा. फक्त मला ह्या माध्यमातून एक सांगायचंय की ही वेळ आणि हा काळ नाहीये की तुमच्यावरती आम्ही लक्ष द्यायला. आता इलेक्शन आहे विधानसभेचं, आमची तयारी हे बघून तुमच्या पायाखालची वाळू सरकली तर सरकलीच आहे. त्यामुळे माही जुन्या जाणत्या लोकांनी मला काही मार्गदर्शन केलं काल की तुम्ही चिखलात दगड मारत बसू नका, आपला फोकस आणि आपलं टार्गेट हे परिवर्तन आहे ह्या माण तालुक्यात आणि त्याच्यावरती आपण लक्ष देऊ. जे जे शिवाजी शिंदेंनी काल आरोप केलेले आहेत किंवा जे जे ते घाण बोललेले आहेत, मी महेंद्र देसाई आहे, शिवाजीराव मी आपल्याला सांगतो, एक वस्तुस्थिती आहे, संयम माझ्या अंगात प्रचंड आहे. आपण आपल्याला एक माहितीसाठी सांगतो, तुम्ही खूप काल काढलं जगताप अँड ऑल सगळं, तर अनिल देसाईंचा पुतण्या तर मी आहेच आणि खाशेराव बापू जगताप यांचा नातू आहे, त्या रक्ताचाच मी आहे. तर आपल्याला एक सांगतो, प्रचंड संयम माझ्याकडे आहे, कितीही थांबायची माझी तयारी आहे, पण काल जे आपण बोललाय हे शंभर टक्के मी माझ्या लक्षात ठेवणार. आणि एवढंच सांगतो, वेळ जाऊ द्या काळ जाऊ द्या, ज्या दिवशी ती वेळ आणि काळ येईल ना, मी या प्रेसच्या माध्यमातून सांगतो, ज्या दिवशी टप्प्यात चेंडू येईल ना, तो चेंडू नुसता बाउंड्रीच्या बाहेर जाणार नाही, ग्राउंडच्या बाहेर तो चेंडू जाणार. हे महेंद्र देसाईचं चॅलेंज आहे. वैयक्तिक तुम्ही ज्या काही गोष्टी बोलल्या आणि त्याला मी एक तुम्हाला उत्तरही दिलेलं आहे की तुम्ही या, तुम्हाला मी सगळं दाखवतो, तुम्हाला ते बघायचंच आहे सगळं तर मी दाखवतो तुम्हाला.
आता दुसरा एक गोष्ट त्यांनी एक चालू केलंय की मजूर संस्थेतनं अनिल भाऊ देसाई हे जिल्हा बँकेला उभा राहिले असं काहीतरी ते बरळतात. मागच्या दोन तीन ह्याच्यात पण ते बरळले. ज्या माणसाला सहकाराचं ज्ञान नाही ना, त्यानं हे असलं बालिश वक्तव्य करू नये. कारण आमदार गोरेंनी पण हे जी कुवत ओळखून ह्याला अर्ध्या तालुक्याचाच अध्यक्ष ठेवलाय, ह्यो अर्धवट आहे म्हणून. त्यामुळे ह्याला मला एक सांगायचंय की जरा अभ्यास कर सहकाराचा. अनिल भाऊ देसाई कोणत्या मतदारसंघातून जिल्हा बँकेवरती निवडून येतात? औद्योगिक विणकर मजूर हे
मतदारसंघाचं नाव आहे, ज्यातून सन्माननीय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुद्धा अर्ज भरलेला, यांचे नेते आमदार जयकुमार गोरेंनी सुद्धा त्या मतदारसंघातून ठराव केलेला. त्यामुळे शिवाजीराव पत्रकार परिषद घेताना पुराव्यानिशी काहीतरी तथ्य असावेत म्हणून घ्या, उगाच लोकांचं एंटरटेनमेंट करायचं आणि विषय भडकवायचा आहे त्यासाठी पत्रकार परिषदा घेऊन. आता अजून एक मुद्दा ते बोलले की देशमुखांच्या कुठल्या तरी कार्यकर्त्यांना हाणलं म्हणून तुम्ही जयकुमार गोरेंच्या घरी जाऊन लपला. तर हे जबाबदारीनं वक्तव्य जर तुम्ही केले तर आज ह्या जबाबदारीनं मी आपल्याला एक सांगू इच्छितो शिवाजीराव शिवाजी की माझ्या शर्टाची घडी विस्कटणारा अजून जन्माला आला नाही, हाणायचं लांब राहू दे. आणि तू एवढंच जर सांगतोय तर आमदार जयकुमार गोरेंनी ऑफिशियल स्टेटमेंट द्यावं की ह्यांच्या घरी मी कधी आलेलो, कारण माझ्या माहितीप्रमाणे तालुक्याचे ते आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या घराच्या बाहेर सगळे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, गेटवरती सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, बॅकअप असतो, लोकप्रतिनिधी आहे. शिवाजी शिंदेंनी हे फक्त सिद्ध करून दाखवावं ना. आमदार जयकुमार गोरेंची माझी वैयक्तिक ओळख आहे, त्यांना एक माहित असेल की बाबा महेंद्र देसाई एक असेल नसेल मला माहित नाही, एक लोकप्रतिनिधी म्हणून ते मला माहिती आहेत, ह्या तालुक्याचे तीन टर्म लोकप्रतिनिधी आहेत.
त्यांनी सिद्ध करून दाखवावं. त्यामुळे शिवाजी शिंदेंनी कपडे काढायची भाषा आणि उसना अवसाना आणि उगाच भरकड्या फुगवून त्यांनी बोलू नये. मी तुम्हाला त्या भाषेत उत्तर द्यायला मला वेळ लागणार नाही, पण मला आता माझी संस्कृती हे जपायचे आणि जर का तुम्हाला खाली उतरायचं असेल तर तीही माझी तयारी आहे. तर तुम्हाला मी एवढंच ह्या माध्यमातून सांगतो की शिवाजीराव शिंदे आपल्या जिभेला लगाम घाला, आणि जरी नसाल तुम्ही लगाम घालणार तर आता गोष्टी तुम्हाला ओपनच करायच्या आहेत ना, घरापर्यंतच यायचंय ना, सगळ्या खोऱ्यातच घुसायचंय ना, तर आता ती तयारी मीही ठेवली आहे. म्हणजे कसं आहे, कुस्तीच्या मैदानात उतरताना कोण शर्ट पॅन्ट घालून उतरत नाही, अंगावची कपडे काढून आणि लंगोट बांधूनच उतरतो. हा महेंद्र देसाई आता राजकारणात आलाय ना, तर लंगोट बांधूनच आलाय. त्यामुळे शिवाजीराव बोलताना जपून बोला आणि आपली काळी कृत्य, आपले कुटुंबातले वादविवाद, आपले चौकात घडलेल्या घडामोडी ह्या जशा तुम्ही आमच्या घरातल्या महिलांपर्यंत आला, आता मला त्या गोष्टीत जायला लावू नका. जाणार नाही, आता जाणार नाही, कारण त्या माय माऊलीला बोलायची माझी संस्कृती नाही कोणत्याच. पण ज्या आमच्या माय माऊलीवर आपण बोललाय ना, त्या माय माय माऊलीचं ऐश्वर जर तुम्हाला बघायची इच्छा आहे ना, तर मी शंभर टक्के माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण त्यांना घेऊन शंभर टक्के साताराला यावं. त्या साताऱ्यात राहतायत, त्यांचा मुलगा काय करतो हेही सगळं दाखवतो. फक्त जाता जाता एवढे झलक देतो, एक सांगतो की आपण बोलला कुणाचे कपडे कधी फाटलेत, इतिहास आम्हाला माहिती आहे, तर जास्त काही बोलत नाही आपल्याला. मी एवढंच सांगतो, तुम्हाला इतिहास काही माहित असेल नसेल मला माहित नाही, तर तुम्ही इतिहास लिहा, रंगवा, मला वर्तमान काय चालू आहे ते सगळं माहिती आहे. एवढंच लक्षात ठेवा शिवाजीराव शिंदे, हा माझा तुम्हाला एक लहान वयानं असून सल्ला आहे. कारण आपल्या बोलण्यातनं मी तुम तुम्ही म्हणला महेंद्र देसाईच्या वया एवढं माझं राजकारण आहे, ते तुमच्या बालिश बुद्धीतनं आणि तुमची बेताल वक्तव्य जे चाललेली ना त्यातून ते दिसत होतं की कोणाचं वय नक्की लहान आहे आणि कुणाचा मेंदू छोटा पडतोय आणि कुणाचा अर्धा आहे. त्यामुळे जयकुमार गोरेंनी पण ज्या प्रकारे अर्ध्या तालुक्याच्या पदावर त्यांना ठेवलं, मी जयकुमार गोरेंचं खरंच मनापासून आभार मानतो की त्यांनी त्यांची परिपक्वता ओळखली. एवढंच बोलतो आणि पुन्हा एकदा मी शिवाजीराव शिंदेंना एवढंच जाहीर चॅलेंज देतो की वेगवेगळ्या मुद्द्याला बगल न देता आपण वस्तुस्थितीवरती बोलूया आणि परत आमच्या घरातल्या महिलांवरती असेल किंवा कोणावरती वैयक्तिक टीका करताना त्यानंतर पुढची जी टीका असेल त्यातून त्याला सगळं उत्तर भेटेल.